सांगोल्याच्या दोन पाटलांच्या लढतीत शेकापच्या बाबासाहेब देशमुख यांनी बाजी मारली. शिंदे सेनेची एकमेव आशा यामुळे संपुष्टात आली.
सांगोल्यातून सुरुवातीपासून बरंच राजकीय नाट्य घडलं. शेकापनं इथून आपला दावा सांगितला होता, तर दीपक साळुंखे पाटील यांनीही जोर लावला. अशा परिस्थितीत दोन सेना आणि शेकाप अशी लढत सांगोल्यात झाली. शहाजी बापू पाटील यांनी आपल्या विजयाची संपूर्ण खात्री व्यक्त केली होती, तर मशाल हाती घेतलेल्या दीपक आबांना देखील सांगोल्याबाबत पूर्ण विश्वास होता. अखेर दोन्ही पाटलांच्या लढतीत शेकापच्या बाबासाहेब देशमुखांनी बाजी मारली. मतांचा विचार करता बाबासाहेब देशमुख यांनी मिळवलेली लाखावर मतं उल्लेखनीय म्हणावी लागतात. दुसऱ्या बाजूला शहाजी बापू पाटील यांनी नव्वद हजार मतं मिळवली, तर ठाकरे सेनेच्या दीपक साळुंखे पाटील यांनी पन्नास हजार मतं मिळवली. या दोन्ही मतांचा विचार करता ती शेकापच्या बाबासाहेब देशमुख यांच्यापेक्षा अधिक होतात. एकूणच सांगोल्याचा विचार करता दोन्ही पाटलांच्या मतविभागणीत बाबासाहेब देशमुख यांनी बाजी मारल्याचं दिसून येतं. मागील निवडणुकीवेळी शहाजी बापू पाटील आणि दीपक साळुंखे पाटील हे एकत्र राहिले. यंदा मात्र स्वतंत्र लढतीत दोघांनाही पराभवाचा सामना करावा लागला. इथून पुढे दोघांतील संघर्ष कायम राहतो की राजकीय तडजोड समोर येते यावर सांगोल्याची राजकीय स्थिती अवलंबून असेल असं म्हणावं लागेल. आता याचबरोबर सांगोल्यातून पुन्हा एकदा शेकाप पर्व कायम राहतं का याकडे देखील सर्वांचं लक्ष लागलेलं आहे.